नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. सकाळी टेलिग्राम चॅनलला एक मेसेज टाकला होता यूट्यूबला लाईव्ह येण्याच्या संदर्भामध्ये. गेले 2-3 दिवस मुंबईमध्ये होतो मी. त्या अनुषंगाने काही जे काही अपडेट्स आहेत माहितीच्या अनुसार, सोबतच पुढील जी काही दिशा आहे, आचारसंहिता लवकरच या ठिकाणी राज्यामध्ये लागण्याची दाट संकेत आहेत. सेकंड फेज आणि जो काही कंत्राट शिक्षक भरतीचा शासन निर्णय आलेला आहे 5 सप्टेंबर 2024 या दिवसाचा काळा कायदा ज्याला म्हणू, या संदर्भातील पुढील दिशा आणि सेकंड फेज 10% जागा सेकंड फेज या संदर्भातील पुढील दिशा, सद्यस्थिती मंत्रालयामध्ये काय हालचाली सुरू आहेत या संदर्भात या 2 दिवसामध्ये अपडेट घेताना बऱ्याच गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. तर त्याची कार्यवाही काय, आचारसंहितेच्या अगोदर ती पूर्ण होईल का नाही, ते अनेक प्रश्नावर सायंकाळी आपण ठीक 6 वाजता लाईव्हच्या माध्यमातून भेटूया. सविस्तर मी त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट देईलच आणि पुढे काय करायला पाहिजे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगेलच. एक खूप मोठा निर्णय घ्यायचा आहे, सायंकाळी आपल्याला कळवतो, त्यानंतर मग तुम्ही मला त्या संदर्भामध्ये सांगायचं आहे. तर ठीक सायंकाळी 6 वाजता भेटूया आपण लाईव्ह सेशनच्या माध्यमातून. नक्कीच जुळून राहा, कारण तुमची पण त्या ठिकाणी सल्ले खूप महत्त्वाचे आहेत. तुमच्याही प्रश्न त्या ठिकाणी आपण एक जर शंका असतील तर समाधान करण्याचा प्रयत्न करूया. तूर्तास थांबतो, सायंकाळी भेटूया 6 वाजता. धन्यवाद मित्रांनो.